वरना पत्र्यावरना माणूस पडलो आमच्या. मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आजचा विषय थोडं वेगळा, जा तुम्ही थंबनेल का बघतास ताच काम चालू असा आणि आपल्या आता घराचा कलरिंगचं काम चालू असा. बडे सालो के बाद, म्हणजे बडे दिनो के बाद नाही, बडे सालो के बाद. तर काय खयचो कलर असतो, काय होतला सगळा तुमका दितला देतलं. आणि देवगडमधले बेस्ट म्हणजे तुम्ही देवगड किंवा नांदगाव या पट्ट्यात असाल तर तुमका कारण कलर कसो आपण एक साधारण चार पाच वर्षांनी एकदा मारता, तर त्याच्यासाठी तुमका बेस्ट कोण कलर क्वालिटी मेंटेन करणारे जे काही आहात त्यांचो पण मी नंबर याच्यामध्ये प्रोव्हाइड करीन की तुम्ही त्यांना कॉल करून तुम्ही सांगू शकतास की माझा असा असा आहे, तुमच्या थंय येऊन ते कलर मारून देतले, तुमका सजेशन पण देतले. कारण कसं असतं कलर मारणारे सगळीकडेच आहेत, पण त्याच्यामध्ये क्वालिटी मॅटर करता. तर तीच क्वालिटी कोणाकडे मिळत ह्या मी तुमका ह्याच व्हिडिओत दाखवत जातले, त्यांचं काम कसा काय करण्याची कशी पद्धत आता मी तुमका दाखवत जातो. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करताय. ह्यो असं सध्या घराची कंडिशन एक तुमका सांगतो, तुम्ही हसाल पण आम्ही सात ते आठ वर्ष घरात कलर केलेला नाही. हा मागे मागे साधारण सात वर्ष होतील ना, सात ते आठ वर्ष होतील. आणि हे तर दिरबाई पेंटिंग ग्रुप म्हणून हा, तर त्यांच्याकडे आपण ह्या काम दिलेला आणि असाच असाच काम दिलेलं नाही हा, पूर्णपणे त्यांची माहिती त्यांची कामं बघून नंतरच आपण ह्या काम दिलेला. पूर्ण देवगड म्हणा, पूर्ण आपल्या ह्या अकडच्या पट्ट्यात यांच्याशिवाय बेस्ट तुमका कामगार म्हणजे कलरचा काम करणारे कोण मिळणार नाही. त्याच्यामुळे जर तुमची काही कलर करूची असतील तर नक्की यांच्या यांका कॉन्टॅक्ट करा, नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर या बघा आता सुरुवात होता, त्याच्यामुळे काय करतले बघ, कॉम्प्रेसर लावलेलं, ही मशीन लावलेली आहे प्रेशर मशीन. तर आता हे सगळा पूर्ण वॉश होतला, पूर्ण घर साईडने सगळ्या बाजून वॉश होतला, कारण तर जुना शेवाळ बिवाळ असा नाही म्हणा किंवा काय काळा बिळा पडला तर सगळा ह्या निघून जातला. हे बघा क्लीन करूक सुरुवात झालेली असा, हे बघ दिसता ना माणूस तुझो, बघू शकतास तुम्ही. आता या वरचा टॉप जो हा आपला तो क्लीन करणं चालू हा, आणि ह्यो फरक तुमका दिसत बघा या क्लीन केल्यानंतर बघा, आणि ह्या क्लीन केल्यानंतर हे जे गॅप दिसतं ते बघा, हे गॅप आहेत ते भरले जातले. परत सगळे जे डिटेल्स आहेत म्हणजे जी काय कामाची पद्धत आहे ती तुमच्या समोर मी मांडतलं याच्यामध्ये. तर दोघांमधलं तुमका फरक समजत बघा, तकडे किती काळपट झाला आणि या प्रेशरने कसा क्लीन होता, तर हेकाच वेळ जाता जास्त. बघा मित्रांनो, ह्या ही सगळी शेवाळा वर्षानुवर्ष साचलेली. काही काम चालू केलं, ह्या पूर्ण काळा होता, जसं तो कलर आहे ना तसा ह्या होता, तर पूर्ण चकाचक झालेला. आता अकडी काम चालू आहे बघा. म्हणजे आता साडेचार वाजत म्हणजे सकाळपासून मध्ये फक्त एक काय तो दोन तास रेस्ट होतो, त्याच्यानंतर ही आता अशी कामं चालू होत. हे बघा पण काम वाढवलेलं. आता हे पत्रे बघा, हे पत्रे असे होते आणि हे पत्रे असे झाले आहेत. हो, कोण मास्क लावले? <laughs> लपलो रे खाली. <laughs> ते बघा, हे पत्रे असे आता चक चकचकीत झालेले आहेत आणि ह्याच्यानंतर पत्र्यांका कलर पण येतो. आम्ही काय विचार केलो की आता एवढा घर कलर करतला आणि पत्रे जर काळपट दिसले तर बरा दिसणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं या एक मी तुमका ड्रोन शूट घेऊन दाखवतोय पूर्णपणे की कसा काय काम झालेलं आता, आणि त्याच्यानंतर तुमका अंदाज येत. आणि एकदा नंतर बिफोर आणि आफ्टर एक घेऊया, मग तुमका एक प्रॉपर अंदाज येत. आणि खंय पण कामात म्हणजे असं ह्या नाही की बाबा ओढून काढला ह्या काढला, प्रॉपर क्लिनिंग केली जाता. व्ह्यू देतो ह्या बघू शकता तुम्ही, प्रॉपर क्लीन झालेला आणि पत्रे पण बघू शकतात. आता अकडची फक्त ती एक लाईन रवलेली असा त्या साईडची, ह्या साईडची एक लाईन रवलेली असा आणि बाकीचा सगळा क्लीन झालेला आहे या साईडने. ह्या वला असल्यामुळे दिसता, ह्या पण व्यवस्थित क्लीन झालेला असा. वरना पत्र्यावरना माणूस पडलो आमच्या. कोण यो यो पडलो यो यो आता इल चैरो इलो आली किती लपवतलं. आला पन्नास हजाराचं नुकसान झालेला माझा जाग्यार. आणि हे सगळे हे चेहरे बघा, हे हयत यो ह्या काय हे लागला नाही ना तू तर वरती. आपण जा काम वाढवलेला त्याच्यामुळे आता आजचो आपलो तिसरो दिवस आणि आता घराची खालची जी बाजू आहे ती धुवून घेतात. ता एकदा झाला क्लिअर की त्याच्यानंतर जी काय पुढची प्रोसेस असतली मी तुमका दाखवतले. कारण एक आपण घर कलर मारूसाठी आपण फक्त म्हणतो, पण त्याच्या मागे जे काय काय हत आणि सगळेच असा यूज करत नाही, जे चांगले प्रॉपर कलर करणारे हत एका माहिती आहे तुमका, जे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतात पाच वर्ष काय होणार नाही, सहा वर्ष काय होणार नाही, तेच हे सगळे प्रोसिजर फॉलो करतात. तर ते काय काय प्रोसिजर असतात ते बघूया. आता हे सगळं वॉश करून घेऊन दे आता एक आता दोन तासात बाकीचा सगळा होईल, त्याच्यानंतर पुढे बघूया आपण. त्या बघा या डॅमप्रूफ असा
बघूया गेला होतो खाली काय खाऊया ते खाऊया. दोन तुमचे नको मला मारा नको. जादू बाहेर आहे लेट होत.
इले. आणि ह्या बघा ह्या जा क्रॅक हत ते क्रॅक सीलने भरला जाता, क्रॅक सील म्हणून या.
काय रे?
लाईटी वाले काठी येत ना.
अयो माणूस नुसतो कोटेशनावर कोटेशन आणून देता, समजलास ना? गोल कसा सुरनळी करून दिलाय. ते बघा डॅमप्रूफ मारून घेतात आणि क्रॅक सील म्हणजे जेवढे मोठे क्रॅक छोटे क्रॅक आहेत ते सगळे सगळे ह्याच्यामध्ये ह्या होतले. आणि जर कोणाक कॉन्टॅक्ट करूचा असत ह्या काम बघून झाल्यानंतर, असं म्हणत नाही मी सांगते म्हणून ऐकू नका, फक्त एकदा कामाचे जो रिझल्ट निघात त्याच्यानंतर जर कोणाक आपल्या घरासाठी काम द्यायचं असत तर हे बघा हे मालक आहे बसले, दिन्या हाय कर, तर ह्यांचा नंबर मी देतो आहे ह्याच्यामध्ये. तर दिन्या आता तुम्ही जे आता कलर करतास ना त्याची तुमचा म्हणजे इंटेन्शन काय असता, म्हणजे एक आता कसे काय काय जण करू जा म्हणून करणार किंवा तुझा त्यामागे लक्ष काय असतं, असो कलर जे करतात तुम्ही करतास आता स्पेशली आपल्याकडे आपल्याकडे कसं पाऊस आणि ऊन जास्त असतं तर त्याच्यामध्ये तू काय काय करता, सुरुवात कशाने होता, म्हणजे कसले कोटिंग येतं, तू काय प्रिफेअर करतो लोकांका?
डॅमप्रूफचे दोन कोट, डॅमप्रूफचे पहिले दोन कोट मारून ॲपेक्सचा एक कोट.
डॅमप्रूफ मारूकच व्हाय ना आपल्याकडे?
हा, आपल्याकडे दोन कोट डॅमप्रूफ आणि एक कोट कलर.
हो, तर कलर तर साधारण डॅमप्रूफ जर आपला ह्या हा आता साधारण किती ह्या येता टिकता?
सहा सात वर्ष चांगला टिकता.
सहा सात वर्ष टिकता. कारण मित्रांनो सांगूचा उद्देश कशाक माहिती, आपल्या देवगड जामसंडे ह्या पट्ट्यात तर पाऊस आणि ऊन जोरदार असता, त्याच्यामुळे ह्या करूचाच लागता.
एकच आहे.
हे दिसतंच रे मारण्याचं काम चालू असा तुमका दिसतंय बघा सगळीकडे. आणि आज नवीन नवीन खेळाडू इले आहेत पांडू शेठ. हे बघा पूर्ण बाहेर ना एक तुमका नंतर लुक दाखवीन आता त्यांचा. आज डॅमप्रूफचा काम होईल, आज होईत ना का नाही, आज मोस्टली होय. फक्त आता आता तो आपलं तो जरा आता सिमेंट टाकूचा तो भाग राहात. हे बघा सगळीकडे काम चालू, तुमका ह्या साईडने दाखवतोय, अकडी होऊचा अजून ह्या साईडीक पण हे बघा डॅम प्रूफिंग चालू आहे पूर्ण. आणि आपल्याकडच्या घरांका डॅम प्रूफ ह्यो करूचाच लागता, कारण भयानक पाऊस वारो दोन्ही जोरदार असता. हा हो बघा आता ऑलमोस्ट ह्या पूर्णपणे ना एका डॅमप्रूफ करून झाला. आता जो डॅमप्रूफचो दुसरो हात आहे त्याच्यामध्ये आपली जी कलरची शेड येतली ते साईडने ग्रे येतली, त्या कलरची शेड त्याच्यामध्ये मिक्स करून तो आता मारला जाता.
आणि ओमकारांची यांची परत ही गाडी पाहू.
हे बा काय म्हणता मंगो, काहीतरी सांगता आपल्या का, बघूया व्हिडिओमध्ये मंग्या काय बोलायचं आता.
काय काय नाही रे त्याचं, तुझं आधी होऊन दे फायनल, मग काय ते सांगतोय मी.
<laughs> ह्यो कोण रे? अरे किती वेळा बघा बघून झालेलो चेहरो, समजलं ना तुका, वाटा तुका घेतलंय ना व्हिडिओ तुम्ही.
आज आमच्याकडे न नवीन नवीन एक माणूस ऍड झालेलो आहे. हे बघा, ह्यो भगवो तो भगवो आणि ही पिवळी भिंत होती. पण हय, श्रावणी आणि मी असा एक कॉम्बिनेशन करणार आहोत तर तुमका भोग मिळतला मिळतला बाहेरचा काम होय तिला तर तुमका ह्याच व्हिडिओत भोग मिळतला. या बिफोर आणि आफ्टर तुमका समजातच. बघा ऑलमोस्ट आता आपलो आउटसाईडचो कलर झालेलो आहे. एकदा कलर पूर्ण झाल्यावर तुमका पूर्ण ह्या दाखवतलंय मी, पूर्ण आउटसाईड टूर हा जी ती तुमका मी दाखवतले. आणि एकदा घरातलो झालो की होम टूर तुमका पूर्णपणे होम टूर मिळतली हा, त्याच्यामुळे चॅनलशी जोडून राहा. आता ह्यो जो मारता ह्यो हा डॅम प्रूफ, आणि जो आता वरती रेड मारतात ना, वरती दिसत नाही, मी नंतर तुमका ड्रोनने दाखवतोय, पण थोडं थोडं तुमका लाल पट्टो दिसत असत बघा, तो असा डॅम प्रूफ, सॉरी रेनकोट. होय होय, मांग्यान काय तर मॉप आणलं ना. <laughs> ते बघा ही शेड आम्ही पसंत केली आहे, ग्रे हा, म्हणजे ॲल्युमिनियम कलर होतो तो, आणि त्याच्यामध्ये थोडी ह्या जॉईंट का कॉम्बिनेशन ना आम्ही असा डार्क ग्रे ठेवलेला. ह्यो लाईट ग्रे हा, तो डार्क ग्रे हा. तुमका मागना दाखवते म्हणजे तुमका अंदाज येते बघा, पूर्ण बॉर्डर ती डार्कमध्ये राहतली. हे बघा, सांगा हा कशी वाटतं ती, म्हणजे कसं एवढं कलर जरा ना शांत वाटतं म्हणून आम्ही तो ठरवलो. आणि तुम्ही व्हिडिओत बघितला असताना आहे ना, तर ते पत्रे टाकूचे आहेत, ते एक पोरगो खाली पडलो पण नशिबान त्याका काय लागला नाही. तर बघू शकता ते बघा. आमका तरी पर्सनली श्रावणीकनी माका खूप आवडली, म्हणून आम्ही अकडचा तकडचा खूप डिस्कस करून नंतरही ठरवला. आमचो हॉल असा बऱ्यापैकी मोठो असा, आणि ही जी खालची बाजू आहे, खंयच्याही म्हणजे मुंबईतली घरां असून दे गावची घरां असून दे, ही खालची जी बाजू असताना ही खराबच होता, कारण जर पाणी मुरता तर खालना बाहेर फुटता. तर आपली वरची साईड आणि खालची साईड जरा खराब झालेली, थंय पहिलो आधी डॅम प्रूफ मारून घेतलोय बघा, खाली आणि वरती. आणि त्याच्यानंतर जे खराब झालेले होता ते आता ही पुट्टी लावलेली आहे, तर पुट्टी लावून त्याच्यानंतर ती घासणार आणि काय कलर खयचो कलर असतलो तो तुमका सगळ्या व्हिडिओत समजतला. आणि आम्ही आता हाताबरोबर कवरा पण धूक टाकला सोप्याची. ह्यो सागवानी सोपो हा. आता ह्या सोप्याक झाली साधारण बारा वर्षां, आणि ह्यो आपल्या फॅक्टरीमधलोच आता त्याका परत टच टचअप करतलो आम्ही. हे असा फिनिश त्याका मारून घेवचा, जस्ट दरवाजाक मारलेला आहे बघा,
ए बाबूची गाडी होती घालून ठेवल्या शोकेस मध्ये खाली.
त्या सगळा चेंज करूचा. ह्या किचन किचन पण बऱ्यापैकी मोठं आहे बघा, खाली पण डॅमप्रूफ करून घेतला. डॅमप्रूफचो एक लेअर इली हा, जास्त मारूची गरज नाही कारण बाहेर ना असाच, त्याच्यामुळे
ती डॅम
ह्यो ह्यो ह्या डॅमप्रूफ हा. भाकरीसाठी पीठ मळता, ती बघा ही पुट्टी असा, पुट्टी मिक्स करता. सध्या गाडी बिडी आमच्या बाहेरच लागतात कारण आकडे सगळ्या कलरची कामं चालू आहेत. तुम्ही ह्यो कलर बघा बाहेर.
तर अजून थोडा थोडा शेडिंगची नी कामं आहोत, त्याच्यामुळे अजून दाखवले नव्हते त्याच्यामध्ये. बेडरूम का जो बाहेरना कलर आहे ना तोच कलर आता ह्यो आहे ना बाहेरना मारता. अजून बॉर्डरिंगचा आणि काम बराच हा आहे तकडे. तो बघा ह्यो रेनकोट मारणं चालू हा रेड कलरमध्ये. एकदा पूर्ण झाला की तुमका मी ड्रोनमध्ये फुल व्ह्यू दाखवतोय, walk around full three sixty degree. अजून हे वगैरे पण काळे होऊचत. कडची बॉर्डर भारी होतो हे बघा. आहे रे. जाऊ आपण ही जी मगाशी पुट्टी मारून झाली ती बघू शकता, ही त्याच्यानंतर आता घासणार आणि आपण ह्याच्यावर प्रायमर मारून घेतला. हे बघा, जय जय क्रॅक होते म्हणा किंवा जय खराब झालेला पाण्यामुळे म्हणा किंवा दुसऱ्या अन्य कारणामुळे, ते सगळा आता घासून काढून त्याच्यावर ती पुट्टी लावून नंतर आता व्यवस्थित पेपर मारून क्लिअर करून घेतला. त्याच्यानंतर मग ह्याच्यावर ह्या येतला प्रायमर. कलर चालू झालेलो सिलिंगचो आणि एक मोठो माणूस इलेलो आहे का मदत करू. काय रे कधीपासून एका, अरे तसाच होणार तो, तो बघ तसाच बसणार तो, सुकल्यावर डार्क वाटणार. ते बघा हॉलचंही आता तुमका हॉल एकदम असं वेगळं विचित्र भयानकच वाटत असतात. तर ते पहिलं सिलिंग का मारून घेतात, सगळे क्रॅक वगैरे होते ते भरून घेतलेले आहेत. असो अजून कलर चालू आहे, अजून त्याच्यावर फायनल कोट हे येतात. आणि हे बघा ही आतली बॉर्डर मारतात. ह्यो जो स्लोपिंग आहे त्याका पण अजून येतलो. ह्यो रेनकोट हा डॉक्टर फिक्सिटचो रेनकोट म्हणून येता, तो मारलेलो हा रेड. आणि अजून थोडाफार काम राहिलेला, बरेच शेडिंग अजून येऊचे आहेत, त्याच्यामुळे एकदा शेडिंग इले की तुमका दाखवतोय आणि नंतर कसं वाटतं तो सांगा. ए थंय काय बोलतच आपण येतला ऐका. तर पत्र्याखाली या करून मारतात, पण भारी वाटतं कलर एक नंबर असो.
चॉईस बघा किती पण सांग.
चॉईस श्रावणीची नि माझी जाई, कारण ह्यो ह्यो जो खालचो कलर आहे ना ह्यो ॲल्युमिनियम होतो, म्हणजे लाईट कलर होतो. आम्ही थोडं त्याच्यात डार्क केलो हा.
अजून एकदा पूर्ण झालं तुमका दाखवतोय, त्याच्यामुळे व्हिडिओ ही सोडू नको.
बघा माझी हालत.
आणि यांनी मारल्या ना आतमध्ये शकतास मित्रांनो हॉल ह्यो फक्त आणि फक्त प्रायमर मारलेलो असा. हे बघा चारी बाजून बघून घ्यावा, खयचो कलर येतलो काय येतलो या सगळा तुमका दिसतला. आता ती बारी बंद करून घेतोय. धूळ बघा किती झाली या. एका ट्यूबलाईटचो उजेड बघा किती आहे, कारण कशाक तर चारी भिंती व्हाईट झाल्यात त्याच्यामुळे. तर आपली ही भिंत वेगळी येतली आहे समोरची, म्हणजे जसं तुम्ही आतमध्ये एंट्री केलास की त्याच्या जी समोरची भिंत असतली ती वेगळी येतली. आणि हे बाकीचे तीन भिंती आहेत हे एक नॉर्मल ह्याच्यामध्ये येतले, व्हाईट शेड देतला खंयची तरी. चला आज एवढाच होता. आणि किचनमध्ये खाली डॅमप्रूफ आणि पुट्टी मारून घेतलेली आहे बघा. आणि तुमका लवकरच एक प्रॉपर होम टूर मिळतली हा, आपण लवकरच दाखवू. ह्यो जेवढो उजेड दिसता ना तो फक्त या एका ट्यूबलाईटीचो, म्हणजे या व्हाईट कलरचो किती इफेक्ट येता बघ. आणि आम्ही जी सुरुवातीक चुकी केलेला ना अकडी येल्लो अकडी ऑरेंज मारून, त्याच्यामुळे खूप काळोख वाटा. आता एक ट्यूबलाईट हया, एक ट्यूबलाईट आम्ही हय समोर बसवतला आणि हे तीन भिंती व्हाईट राहतले आहेत. आणि मॅडम चालले आहेत कुठे माहित आहे, हळदी कुंकाला. भारी भारी बायकोची चॉईस is भारी. माझ्यावरनच बघा ना तुम्ही.
बात तो सही है. <laughs>
मग तुम्ही बघितलास काल ह्या मारून झालेला, काय मारून झालेला, पुट्टी मारून झालेली, ह्या मारून झालेला. आणि आता चेहरा लपवायला कुठेच काहीच ऑप्शन नाही आहे बघा. <laughs> अरे इलास काल सगळे चेहरे मारून. ते बघा हा एका प्रायमर मारून झालेलो हा. आणि देवाच्या खोलीत बघता काय देव दिसतात की नाही ते. <laughs> वरती पण प्रायमरच मारलास ना, वरती पण प्रायमर मारून झालेलो आहे बघा. पहिलं आता कलर आपण बाहेर चालू करतो ना, होय ना?
हा
पहिलं आता बाहेर चालू करूचो हा. तर काय शेड हा काय ती तुमका दिसतली जा लवकर. पहिला सिलिंग,
हो व्हाईट.
आता व्हाईट कलर जो हा तो पहिलो सिलिंग मारून घेणार आपण. तर आता सगळं सामान काढल्यामुळे हॉल केवढं मोठं वाटतं तो बघा. तर होऊन देत तसं तुमका जसा होय तसा तुमका मी दाखवत जात आहे. तो एक कलरची आपण ह्या करू घेतलेली असा, पण तुमका जर फायनल झाल्यावर दाखवते. आता तुमका कसं अर्धवट अर्धवट समजायचं नाही.
एकदम चांगलं ना.
कोण आहे तुमचा?
या स्ट्रक्चर झाला. <laughs> ते बघा आता बेडरूमचं काम चालू हा. पी ओ पी वगैरे सगळा सगळा चेंज होतला. मग ए सी काढून नाही गावतो ना आपल्या?
एसी टाकूया काहीतरी,
हां काहीतरी टाकूया ए सीवर, पिन काढून टाकूया वरती.
पेपर टाकूया पेपर.
ओंकार शेट आलेले आहेत पाहणी करताना.
म्हणजे याच्यावर घासून लागत घासून घे.
होय होय उद्या कंप्लीट होतं.
पत्रो आण तू येताना चांगली.
तर ही बघा ही जी आता आपली रूम आहे म्हणजे ही वरची बेडरूम, आता या खालचा घासून सगळा त्याका डॅम्प्रूफ मारलेला आणि डॅम्प्रूफ मारल्यानंतर त्याच्यावर येतली या पुट्टी. तर या बघा ही लाईन थोडी खराब झालेली, तर याच्यावर डॅम्प्रूफ मारलेला, जय जय खराब झालेला तर ते डॅम्प्रूफ मारलेला. आणि कंपल्सरी ह्या लेवलच्या खाली आपण डॅम्प्रूफ मारताच आहोत, कारण प्रत्येक रूममध्ये प्रत्येक खोलीमध्ये त्या लेवलच्या खाली खराब झालेला असा त्याच्यामुळे. आणि जो आपण शूटिंगसाठी वापरता त्या किचनमध्ये पण आहे बघा ह्या सगळ्या काढला, कारण ह्या अगोदर पुट्टी मारलेली होती पण पुट्टी प्लाऊड का राहत नाही, त्याच्यामुळे ती काढून झालेली आहे. आणि आता हे बघा ह्यो जो खालचो मधलो पॅसेज हा आपलो तो आता डॅमप्रूफ करून त्याच्यानंतर ह्या इलेला आहे बघा, ही पुट्टी मारण्यात इलेला आहे, त्याच्यानंतर दुपारनंतर घासतले आणि याचो ह्या होतो तुमका एकदा खाली दाखवून येत आहे. बघा पुट्टीचा काम चालू आहे. आणि हे बघा हे पप्पांचो बेडरूम असा, त्याच्यातला आता खालचा ही बघा तुमका मग सांगितल्याप्रमाणे ह्या लेवलच्या खालची बाजू आहे ना ती सगळी अशी डॅमेज झाली आहे बघा, त्याच्यामुळे खाली सगळीकडे डॅमप्रूफ येतला. हे बघा हे असो खराब होता हे विषय हा बघा, तर त्याच्यामुळे ह्या अर्ध्या भागावर खाली सगळीकडे डॅमप्रूफ येतला, त्याच्यावर पुट्टी येतली, ते घासून त्याच्यानंतर मग प्रायमर आणि त्याच्यानंतर कलर येतलो. तर आपल्या हॉलचा काम चालू होता, हॉलचा बघूया किचनचं झालेलो कलर ह्यो. आणि <laughs> ते बघा हॉलचं काम आता हे सोनेरी पट्टो दिलेला वरती आणि खाली पर्पलची शेड दिलेली आहे.
मोबाईल.
आणि ह्यो आपलं मेन कलर ह्यो अजून प्रॉपर सुका दे. मित्रांनो बघा काय करूचा लागता बघा, हे कलर चालू होत ना बाहेर, त्याच्यामुळे म्हटलं हय हय आम्ही चाय बनवतो. सगळा सामान बघा गच्चीवर. हे बघा आम्ही चाय पार्टी करतो, स्वर श्रावणी आणि मी ना. कलरचं काम चालू आहे ना सगळं, आमचा संसार आहे बघा गच्चीवर. अर्ध बाथरूम मध्ये बाथरूम यांका दाखवलेच नाही श्रावणी. हय अहो काय फरसान पार्टी.
मोठं तू खाल्लं.
<laughs> हा याच्या चायत बसशील तर भीती वाटता.
हा बघा सगळा पांढरा पांढरा दिसता आता, कारण ह्यो प्रायमर मारलेलो असा. ह्यो आज आता पूर्ण रात्रभर सुकान आणि उद्या आपण ह्याच्यावर मेन कोट मारतला. जावसरमधला या प्रायमर आता वाजले बघा किती, सात वीसपर्यंत थांबून त्यांच्याकडनं आपण करून घेतला. चला आता या बंद करता आणि जाता. आता काय आज आहे काय जेवण वगैरे आपण किंवा हे थांबू शकत नाही रूममध्ये, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो शिरगावात. तर हे बघा मित्रांनो, मुलांचे डोळे खराब होतात म्हणून ह्यो कसो मोबाईल बघतात बघा, पण मोबाईल बघणार
कोणाक तरी वाटत का माहिती हा, ठरवूनच केला.
ह्यो काय तर बघा. तुमका वाटत की ठरून गेलेला पहिला, आता श्रावणीन बघलाय आणि नंतर माका सांगा चला तुमका आतमध्ये जरा झलक दाखवतोय.
खात
हय हा पिस्ता कलर सगळं तुमका होम टूर आपण लवकरच देतलो.
मी दिसत नाही, मी आपले पाठ करून येतो.
ध्यान से देखिए ये चेहरा.
ज्या ज्या व्हिडिओ तुम्ही माका घेतल्यास ना ती कट कर.
तू प्रत्येक व्हिडिओ तो मेन माणूस असतो. तर बघा हय ह्यो मंगो सोडलं तर बाकीचे सगळे लग्नाचे रवलेले आहोत.
ह्या कामाचो मेन माणूस तू.
काय कोण पोरगी असतात तर सांगा, महिन्याक नाही म्हणशाल तरी चाळीस ते पन्नास हजार रुपये घरात येतात. तर त्याच्यामुळे जर कारण पोरगी असतात त्याच्यातलो खंयचोय पोरगो आवडत असतात तर मी ऑप्शन देते ए बी सी डी, काय तो सिलेक्ट करा.
केलं ना.
हा तू पण तू पण <laughs> तो म्हणता माका नाही कशा घेत मी पण. आणि एकदम सगळे आपले पोरगे असे कष्ट करू, त्याच्यामुळे तुम्ही देणारी पोरगी अशी सुखात राहतली. काय रे
हो स्वतः आला.
तर तुमका आता प्लेन दिसत असत, मंगो इलो मंगो काहीतरी करता, तो मंगो काय करता या तुमका थोड्या वेळान समजात, म्हणजे ते दाखवतं.
चाल.
ही भिंत तुमका जरा वेगळी दिसतली. आता बघू शकता, आता तुमका जी भिंत दिसतात ही प्लेन भिंत, पण त्याच्यानंतरचा दिसत ह्या आकडी ही माशाची फोड घेऊन बाहेर गो
हॅलो. हा. हो, चालू आहे.
हो, लक्ष देऊ ना बाबा.
बघ लक्ष देऊ.
नाही, त्यांनी सांगा इथे घेऊ नको, वाकडी तिकडे आहेत म्हणून.
काय म्हणता हनुमान बघता नको ता बघण्यापेक्षा ह्या हनुमान स्वारींचा बघता ता बरा. तो नाही हा कडीपत्तो संपलो. आपण काय आपल्याकडे झाडच आहेत, त्याच्यामुळे खाली जायचं आणि कडीपत्तो घेऊन यायचो. आणि हे बघा ह्या भिंतीक पण स्ट्रक्चर चालू आहे, अजून फिनिश झालो नाही तर ह्या भिंतीक येताला स्ट्रक्चर. आता काय स्ट्रक्चर असला तुमका थोडाफार याच्यात समजला असाल. आणि एक समोरच्या भिंतीक ह्या पाटकर यांच्या सौजन्य सांगितलेला जा की जर बेस्ट कलर तुमका देवगड बिवगड खायच्याही पट्ट्यात होय असतात तर दिनेश पाटकर शिवाय पर्याय नाही. काय माग्या
पण माझी ते जरा वाट
अक्षर मारून झालेला असं आणि कसला एक नंबर वाटता तुमका. आता कॅमेरो किती जस्टिफाय करताय समजत नाही पण जबरदस्त वाटता.
पण अर्धाच, समोरचा अजून बाकी आहे.
समोरचं मंगो लाईनी मारून देणार आता.
आम्ही बोललो त्यांच्या.